विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण संविधानाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीला सुरुवात करूया. ज्या पद्धतीने आपण मागच्या प्रकरणात या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा एक ब्रॉड व्ह्यू घेतला, त्यानुसार आपण आता येणाऱ्या पुढच्या प्रकरणांमध्ये याचा सखोल अभ्यास करणार आहोत. ज्या पद्धतीने मागच्या प्रकरणात सांगितलं होतं की कंपनीच्या भारतीय कार्यप्रणालीला भारतातल्या कार्यप्रणालीला रेग्युलेट करण्यासाठी ब्रिटिश सरकारने मनावर घेतलेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती कंपनीला रेग्युलेट करणारे कायदे ब्रिटिश सरकार आता पारित करणार होत्या. तर या पार्श्वभूमीचा पहिला भाग अर्थात कंपनी राजवटीचा भाग आता आपण बघणार आहोत. तर याची पार्श्वभूमी अशी की कंपनीच्या कार्यप्रणालीला रेग्युलेट करण्यासाठी एक जुलै सतराशे त्र्याहत्तर मध्ये ब्रिटिश संसदेने दोन कायदे पारित केले. पहिल्या कायद्यानुसार ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीमध्ये चार टक्के व्याजदराने चौदा लाख पाऊंड रुपये कर्ज मंजूर केलं. ही कंपनी मूळतः कर्जबाजारी झालेली होती, कारण त्यांनी भारतामध्ये साम्राज्य विस्तारासाठी खूप पैसा वाया घालवलेला होता. त्यांचा व्यापारचा सगळा पैसा त्यांनी भारतात साम्राज्य विस्तारासाठी घालवल्यामुळे आणि युद्धांमध्ये घालवल्यामुळे ते कर्जबाजारी झालेली होते आणि म्हणून त्यांनी ब्रिटिश सरकारकडून हे कर्ज घेतलं होतं. पहिल्या कायद्यानुसार कर्ज मंजूर झालं आणि दुसऱ्या कायद्यानुसार कंपनीला नवीन घटना देण्यात आली. यानंतर एक रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर पास करण्यात आला आणि या ॲक्टचं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की यामुळे कंपनीची मालकी समिती आणि कंपनीचा संचालक मंडळ यांच्या घटनेमध्ये बदल करण्यात आला होता. हा मूळतः कंपनीच्या रचनेतच बदल करण्यात आला आणि तेही ब्रिटिश सरकारद्वारे. याचा अर्थ एका जॉईंट पब्लिक सेक्टर कंपनीमध्ये जेव्हा सरकारचा हस्तक्षेप येतो तेव्हा याचा अर्थ असा व्हायला लागला की कंपनीचा जे काही भारतामध्ये कार्य आहे त्यामध्ये ब्रिटिश सरकारचा आता प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे वाटा असणार आहे आणि तो कसा आणि कसा आहे आणि कसा वाढत जाईल हे आपण येणाऱ्या पुढच्या कायद्यांमध्ये बघून. त्यानंतर या कायद्याचं महत्त्वाचं सांगायचं झालं तर ते असं की कंपनीच्या भारतातील कामकाजाचे नियंत्रण करण्यासाठी हा कायदा होता. त्यानंतर कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना सुद्धा मान्यता मिळाली. याच्या आधी फक्त कंपनीच्या वित्तीय कार्यांना अर्थात कमर्शियल ॲक्टिव्हिटीजलाच फक्त मान्यता होती, पण आता राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना सुद्धा मान्यता मिळाली. त्यानंतर भारतातील केंद्रीय प्रशासनाचा पाया सुद्धा याच कायद्याने रचला आणि म्हणून हा कायदा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. आपण या कायद्याची काही वैशिष्ट्ये बघूयात. या कायद्याद्वारे बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल बनवलं गेलं आणि मुंबईचे गव्हर्नर आणि मद्रासचे गव्हर्नर यांना बंगालच्या गव्हर्नर जनरल समोर गौण स्थान देण्यात आलं.
हे लक्षात घ्या, या कायद्याचं हे वैशिष्ट्य आहे की बॉम्बे प्रांताचा गव्हर्नर आणि मद्रास प्रांताचा गव्हर्नर यांनाही या दोघांनाही बंगालच्या गव्हर्नर जनरलच्या सबऑर्डिनेट बनवले गेले. अर्थात आता हळूहळू या दोनही प्रांताकडून काही सत्ताही काढून घेण्यात येईल आणि हळूहळू या सत्तेचं केंद्रीकरण आपल्याला बंगाल प्रांतामध्ये झालेलं पुढच्या काही कायद्यांच्या शेवटपर्यंत बघायला मिळेल. ही माहिती लक्षात ठेवा. जेव्हा आपण पुढच्या कायद्यांचा अभ्यास करून तेव्हा यानंतर या कायद्याचं इतर वैशिष्ट्य. या कायद्याने भारतात प्रामाणिक प्रशासनाचं मूलभूत तत्व म्हणून दिलं. याच्या आधी जे कंपनीचे प्रशासन होतं ते फक्त ते फक्त भारतीयांशी लूट करण्यासाठीच होतं आणि आता जे प्रशासन असेल ते प्रामाणिक प्रशासन असेल असं या कंपनीचं आणि या कंपनीच्या ॲक्टद्वारे ब्रिटिश सरकारचं म्हणणं होतं. आणि म्हणून असे म्हटले की या कायद्याने भारतात प्रामाणिक प्रशासनाचा तत्व घालून दिला. सहाय्यासाठी चार सदस्यांचे कार्यकारी मंडळ हे गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉलला देण्यात आलं. अर्थातच हा जो गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल आहे हा आपल्या कामांमध्ये या चार सदस्यांचं मत घेईल आणि त्यांच्या मतानुसार त्यांनी केलेल्या सहाय्यानुसार काम करेल. यानंतर या कायद्याद्वारे सर्वोच्च न्यायालय स्थापन करण्यात आलं. ते कोलकाता येथे स्थापन करण्यात आलं आणि या न्यायालयामध्ये एक मुख्य न्यायाधीश आणि इतर तीन न्यायाधीश ठेवण्यात आले होते. या सुप्रीम कोर्टातील किंवा या सर्वोच्च न्यायालयातील पहिले मुख्य न्यायमूर्ती म्हणून सर एलिजा एम्पी यांची नेमणूक करण्यात आली होती. यांचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचं, सर एलिजा एम्पी. यानंतर कंपनी कर्मचाऱ्यांना खाजगी व्यापार किंवा भेटवस्तू किंवा लाच स्वीकारण्यावरती बंदी घालण्यात आली. आता ही तरतूद कशासाठी केली असेल तर याच्यामध्ये एक छोटीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगते की जेव्हा लॉर्ड क्लाइव्ह भारतामध्ये होता तेव्हा त्याने अतिशय नामुराद भ्रष्टाचार केलेला होता. त्याने भ्रष्टाचाराची एवढी पाळमूळ भारतामध्ये रोवली, त्याने सर्वांकडून लाचही घेतली, सर्वांकडून त्यांनी भेटवस्तूही घेतल्या आणि एवढी लाच घेऊन जेव्हा तो पकडला गेला तेव्हा त्याने ब्रिटनमध्ये जाऊन आत्महत्या केली. एवढे सिरियस करप्शन चार्जेस या रॉबर्ट क्लाइव्ह वरती लावण्यात आले होते आणि त्यापासून धडा घेऊन हा भ्रष्टाचार कमी करण्यासाठी हा खाजगी व्यापार आणि लाच स्वीकारण्यावरती ब्रिटिश गव्हर्नमेंटने बंदी आणली होती. संचालक मंडळांनी भारतातील महसूल अर्थात रेव्हेन्यू, नागरिक किंवा लष्करी कामकाजाविषयी सगळं काही अहवाल ब्रिटिश सरकारला सादर करणे हे बंधनकारक होतं. आता कंपनीचे जे कोर्ट ऑफ डायरेक्टर आहेत ते भारतातून मिळणाऱ्या सगळ्या रिव्हेन्यू बद्दल आणि तो रेव्हेन्यू अर्थात तो महसूल नागरी आणि लष्करी कामांसाठी कसा वापरला जातोय याची सगळी माहिती ब्रिटिश सरकारला देणे बंधनकारक होतं. भारताचा पहिला governor general Lord Warren Hasting याला बनवलं गेलं.
यानंतर या कायद्यात कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेची तरतूद जी आपण आधी पाहिली, तर त्याच तरतुदीमध्ये पहिले मुख्य न्यायाधीश सर एलिजा एम पी यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयावर गव्हर्नर जनरल आणि त्याच्या कौन्सिलचा काहीही नियंत्रण नाही, अशी सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली होती. यानंतर या कायद्यात काही दोष जे होते, ज्यामुळे आपल्याला या कायद्यात बदल करावा लागला, ते दोष आपण आता बघूयात. प्रथम म्हणजे गव्हर्नर जनरल इन कौन्सिल जी चार सदस्यांची कार्यकारी मंडळ आपण बघितलं, ते आपल्या कामकाजामध्ये अत्यंत कार्यक्षम होत. अर्थात हा कायद्यातला दोष नाही, पण या कायद्यामध्ये त्यांची कार्यक्षमता वाढवणाऱ्या काही तरतुदी या नव्हत्या, म्हणून याला कायद्यातल्या दोष म्हटलं गेलं.
यानंतर या कायद्यात गव्हर्नर जनरलच्या आद्यरत प्रेसिडेन्सीवरील अधिकारांच्या व्याप्तीबद्दल स्पष्टता नव्हती. अर्थातच गव्हर्नर जनरलच्या अधीन असलेल्या ज्या काही प्रेसिडेन्सी आहेत त्यांचे काय काय अधिकार असतील याची स्पष्टता या कायद्यामध्ये करण्यात आलेली नव्हती. आणि जेव्हा एखादा कायदा स्पष्ट नसतो तेव्हा तो खूप लूपहोल्स मागे सोडतो आणि या लूपहोल्सचा गैरफायदा घेऊन प्रशासनामध्ये अकार्यक्षमता जन्म घेते आणि म्हणूनच या कायद्यातला दोष मानण्यात आले.
सुप्रीम कोर्ट आणि गव्हर्नर जनरल इन कौन्सिल यांच्यामध्ये कायम संघर्ष होता, कारण जशी आपण या कायद्याची शेवटची तरतूद पाहिली की सर्वोच्च न्यायालयावर गव्हर्नर जनरल आणि त्याच्या कौन्सिलचं काही नियंत्रण नव्हतं, आणि म्हणून सुप्रीम कोर्ट आणि गव्हर्नर जनरल यांच्यामध्ये कायम संघर्ष असायचा की दोघांपैकी कोण सर्वोच्च आहे. अशा पद्धतीने सतराशे त्र्याहत्तरचा कायदा आपण बघितलाय. येणाऱ्या पुढच्या प्रकरणांमध्ये आपण इतरही कायदे बघणार आहोत. पुढच्या प्रकरणांमध्ये आपण या सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्यांमध्ये दोष लक्षात घेऊन त्यात जे बदल करण्यात आले त्यासाठी आणलेला दुरुस्ती कायदा सतराशे एक्क्याऐंशी आपण बघणार आहोत आणि पिट्स इंडिया ॲक्ट सतराशे चौऱ्याऐंशी ही आपण पुढच्या प्रकरणात बघणार आहोत.